पुरणपोळी तयार करताना आपल्याला पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपण कणिक कशी भिजवणार आहे किंवा तिला किती वेळ मळायची आहे ही सर्व माहिती आपण ह्या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पुरणपोळी बनवण्यासाठी इथं आपण एक पेला एवढी डाळ घेतली. डाळ घेतल्यानंतर डाळ ही निवडून घ्यायची, त्याच्यामध्ये खडे वगैरे असतात त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला डाळ निवडून घ्यायची आहे. आणि नंतर बघा मी पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. आपल्याला स्वच्छ अशी डाळ धुवून घ्यायची आहे. नंतर मग त्याच्यामध्ये एक चमचा एवढं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे काय होतं, डाळ शिजताना ना डाळ उतू येत नाही, त्यामुळे त्यामध्ये तेल थोडीशी हळद घालून घ्यायची. आणि आता ते सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडं आपण गॅसवरती ना पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला डाळ घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवून आपण डाळ शिजवून घेणार आहे. पातेल्यावरती बघा इथं मी घमेलामध्ये असं पाणी ठेवते, कारण जर डाळीला पाणी जर कमी पडलं तर असं मग ते नंतर पाणी वापरता येतं, त्यामुळे असं पातेल्यावरती घमेलं ठेवून त्यामध्ये पाणी ठेवायचं. पुरणपोळीसाठी इथं आपण कणिक मळून घेणार आहे. कणिक मळण्यासाठी परातीमध्ये पहिल्यांदा पाणी ओतून घ्यायचं. पहिल्यांदा पाणी ओतून मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं, असं टाकल्यामुळे काय होतं, पाण्यामध्ये मीठ आपण पीठ चाळल्यानंतर पिठाला सगळं मीठ लागलं जातं, त्यामुळे पोळीला चव छान येते. त्यामुळे इथं आपण पहिल्यांदा पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. नंतर पीठ चाळून त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. हळदीमुळे काय होतं, पोळीला एक छान असा कलर येतो, त्यामुळे त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालून घेतली. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हळद घालायला आवडत नसेल पिठामध्ये तर नाही घातलं तरी सुद्धा चालतं. इथं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. पोळीसाठी मळताना इथं आपण थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेणार आहे. कणिक मळताना बघा इथं आपण एकदम घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. मळल्यानंतर सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगली हाताने मळून घ्यायची. जेवढी तुम्ही कणिक चांगली मळून घ्याल ना तेवढा कणकेमध्ये लवचिकपणा येतो, त्यामुळे इथं आपण कणिक चांगली 3-4 मिनिट मळून घेतली. मळलेली कणिक आता आपण इथं पाण्याच्या बाउलमध्ये ठेवून घेणार आहे आणि ती पूर्णपणे पाण्याच्या बाउलमध्ये बुडवून घ्यायची आणि एक अर्धा तास आपण भिजवून घेणार आहे अशी कणिक. अशी कणिक भिजवल्यामुळे काय होतं, पोळी एकदम लवलवीत अशी तयार होते. त्यामुळे इथं आपण अर्धा तास एवढी कणिक भिजवून घेणार आहे. डाळ ही बघा इथं शिजत आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, डाळ शिजली आहे की नाही हे हाताने आपण चेक करणार आहे. त्यासाठी पळीमध्ये मी डाळ काढून चेक करून घेतली तर डाळ शिजलेली आहे. आता काय करायचं आहे, इथं मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती अशी चाळण ठेवायची आणि चाळणीमध्ये जी आता आपण शिजवलेली डाळ आहे ना ती काढून घ्यायची. इथं बघा चाळणीमध्ये आपण शिजवलेली डाळ काढून घेतली.
शिजलेल्या डाळीचा आपण पुरण तयार करणार आहे आणि जी येळवणी निघलेली आहे ना त्याची आपण कटाच्या आमटीनंतर तयार करणार आहे. त्याच्यामध्ये एक पळी एवढी डाळ घालायची म्हणजे कटाची आमटी चवीला छान लागते. पुरण तयार करण्यासाठी इथं आपण पातेल्यामध्ये डाळ आणि त्याच्यामध्ये एक चमचा एवढा आपण तूप घालून घेणार आहे. असं डाळीमध्ये ना चटका देताना तूप घालून घ्यायचं. तुपामुळे काय होतं, पुरण मौसूद असं तयार होतं, त्यामुळे त्यामध्ये आपण तूप घातलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ घालून अर्धी वाटी एवढा गूळ घातलेला आहे. गूळ पूर्णपणे डाळीमध्ये ना मिक्स करून घ्यायचा. मिक्स गूळ झाल्यानंतर मग इथं आपण काय केलेलं आहे, पळीने थोडी थोडी अशी डाळ मॅश करून घ्यायची. अशी डाळ मॅश करून घेतली ना आधीच, नंतर पुरण करताना आपल्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अशी पहिल्यांदाच आपण ना डाळ मॅश करून घेणार आहे. आता इथं आपलं पुरण पण तयार होत आलेलं आहे. पुरण तयार करण्यासाठी डाळ तयार झालेली आहे की नाही ही बघण्यासाठी आपण काय करायचं, अशी ना डाळीमध्ये अशी एक पळी उभा करायची. जर पळी उभा राहिली तर आपलं ना पुरण तयार करण्यासाठी डाळ तयार झालेली आहे. आता इथं आपली डाळ ही तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला फ्लेवरसाठी एक चमचा विलायची पावडर आणि थोडीशी मी सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. त्यामुळे पोळीला एक छान असा बघा फ्लेवर येतो. पुरण तयार करण्यासाठी इथं आपण एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यावरती अशी पुरणाची जाळी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण डाळीला चटका दिलेली डाळ सगळी घालून घ्यायची आणि इथं पेलेने आपण मॅश करून घेणार आहे डाळ. जर ह्या ठिकाणी तुम्हाला तांब्या वापरायचा असेल तर तुम्ही तांब्याने पण असं करून घेऊ शकता किंवा आपल्या घरामध्ये जो पाणी पिण्याचा ग्लास असतो ना त्यानेसुद्धा तुम्ही मॅश करून पुरण तयार करून घेऊ शकता. इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. तयार झालेल्या पुरणाचा आता आपण इथं गोळा तयार करून घेणार आहे. इथं आपल्याला सगळं पुरण असं गोळा करून त्याचा मी गोळा तयार करून घेतला. अर्धा तास इथं आपण बघा कणिक भिजवून घेतलेली आहे. कणिक पण छान अशी भिजलेली आहे. भिजलेली कणिक आता आपण इथं परातीमध्ये काढून घेणार आहे. परातीमध्ये काढल्यानंतर ती मळून घेणार आहे. भिजल्यामुळं थोडीशी ना पातळ होते, परंतु आपल्याला जर हाताला जास्त चिटकत असेल तर त्याला थोडंसं हाताला तेल लावायचं, म्हणजे हाताला कणिक जास्त चिटकली जात नाही. आपण 2 ते 3 मिनिट ना चांगली मळून घेणार आहे. जेवढी तुम्ही कणिक चांगली मळून घेचाल ना तेवढं त्यामध्ये लवचिकपणा येतो आणि पुरण जास्त बसतं. त्यामुळे इथं आपण कणिक चांगली मळून घेतली. नंतर तेल घातलेलं आहे मी परातीमध्ये 1 चमचा एवढं. आता तेलामध्ये आता आपण कणिक ना मिक्स करून तिला तेलामध्ये थोडीशी इथं आपण मळून घेतलेली आहे. म्हणजे जी परातीला खाली चिटकते ना ते असं थोडंसं तेल टाकल्यानंतर निघून जातं परातीला चिटकलेली कणिकसुद्धा. आता इथं आपण कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता तो एका साईडला परातीमध्ये आपण ठेवणार आहे. त्यासाठी आधी परातीमध्ये आपण पीठ चाळून घेणार आहे. पीठ चाळल्यानंतर एका साईडला कणकेचा गोळा ठेवून घ्यायचा.
पोळी तयार करण्यासाठी इथं पहिल्यांदा आपण ना पोळपाटाला एक रुमाल बांधून घेणार आहे. इथं मी एक सुती रुमाल घेतलेला आहे, तो असा पोळपाटाला बघा बांधून घ्यायचा. पोळपाटाला बांधून घेतला ना, जे आपण एक्स्ट्रा पोळीला म्हणजे लाटण्यासाठी पीठ वापरतो ना, ते असं रुमालाला चिटकतं. पहिल्यांदा इथं आता आपण कणकेचा गोळा काढण्याच्या आधी पिठामध्ये हात बुडवून लिंबा एवढ्या आकाराचा इथं आपण गोळा घेतलेला आहे. तो तळहातावरती चांगला मळून घ्यायचा. तळहातावरती मळल्यानंतर मग आता आपण तो पिठामध्ये चांगला घोळवून घेणार आहे. पिठामध्ये मात्र चांगला घोळवून घ्यायचा. नंतर आता आपल्याला पारी तयार करायची आहे. अंगठ्याच्या साहाय्याने आतल्या साईडला दाबून पुढे चारी बोटाने पुढे सरकावत सरकावत इथं आपण बघा पारी तयार करून घेतली. त्यामध्ये आता आपल्याला पुरणाचा गोळा ठेवून घ्यायचा आहे आणि तो आतल्या साईडनी दाबून घ्यायचा आहे, म्हणजे पुरण आतल्या साईडनी चांगलं गोळ्यामध्ये बसल्या जातं. आणि अंगठ्याच्या आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने आपल्याला ना कणिक वरती सरकावत आणायची आहे. असं पुरण आतल्या साईडला दाबायचं आणि अंगठ्याने अंगठ्या शेजारच्या बोटाने आपल्याला कणिक वरच्या साईडला अशी सरकावत आणायची आहे आणि त्याची एक शेंडी तयार करायची आहे. अशी शेंडी तयार झाली की जशी मोदकाला मोदक तयार करतो ना त्याच पद्धतीने त्याची आपण शेंडी तयार करून घेतली आणि जी एक्स्ट्राची कणिक आहे ना त्याच गोळ्याला चिटकावून घ्यायची. आता आपल्याला तो गोळा पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. पिठामध्ये घोळवून चारी बोटाने आणि तळहाताने त्याच्यामधलं जे पुरण आहे ना ते असं पूर्णपणे सरकावून घ्यायचं आहे कणकेमध्ये. म्हणजे पोळीना जेव्हा आपण लाटतो ना तेव्हा ती फुटत नाही, त्यामुळे असं सरकावून घेतलं. तो गोळा आता आपण पिठामध्ये घोळवून आता आपण लाटून घेणार आहे. लाटताना इथं आपण बेलण्याने एकदम हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. जेवढी तुम्ही हलक्या हाताने पोळी लाटून घेचाल ना तेवढी पोळी ना पुढे सरकल्या जाते, त्यामुळे इथं आपण एकदम हलक्या हलक्या हाताने ना पोळी लाटून घेत आहे. पोळी लाटत असताना जर पोळीचे काठ आपल्याला थोडेसे जाड वाटत असेल तर आपल्याला हलक्या हलक्या हाताने ना बेलण्याने ते पातळ करून घ्यायचे आहेत. इथं आपली पोळी तयार झालेली आहे. तयार झालेली पोळी आता आपण हाताने उचलून घेणार आहे. पोळी भाजण्यासाठी इथं आपण तवाही गरम करून घेतलेला आहे. पहिल्यांदा तवा गरम करून घ्यायचा, नंतरच त्याच्यामध्ये आपण पोळी घालून घेतलेली आहे. पोळी घातल्यानंतर गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आणि मिडियमच फ्लेमवरती आता आपण ना पोळी भाजून घेणार आहे. पोळी भाजताना एक साईडनी पोळी चांगली भाजू द्यायची, तिला थोडे थोडे असे बबल येऊ द्यायचे. थोडे थोडे बबल आले की नंतरच साईड पलटवून घ्यायची आणि मग आपल्याला इथं तेल लावून घ्यायचं आहे. मी इथं तेल लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ह्या ठिकाणी ना तूप लावायचं असेल तर तुम्ही तूपही लावून घेऊ शकता पोळीला.
तुपामुळे पण पोळी एकदम मऊसूत अशी तयार होते. आपण दुसऱ्या साईडलाही तेल लावून आता साईड पलटवून घेणार आहे. असे आपल्याला आलटून पलटून पोळी भाजून घ्यायची आहे. आणि पोळीचे जे काठ असतात ना ते थोडे थोडे असे कच्चे राहतात, त्यामुळे पोळी भाजताना ना पोळी अशी दुमडून भाजून घ्यायची, म्हणजे पोळीचे काठ ही भाजल्या जातात आणि पोळी खाण्यासाठी पण पोळी ना मग खाण्यासाठी पण चांगली लागते. त्यामुळे पोळी भाजताना पोळीचे काठ हे असे दुमडून भाजूनच घ्यायचे. पोळी ही इथं आपण छान अशी भाजून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पोळ्या तयार करून घेणार आहे. इथं आपण सर्व पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. जवळजवळ आपण 9 पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. 9 ही पोळ्या आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. बघू शकता एकदम लवलवीत अशा पोळ्या तयार होतात. त्यामुळे कणिक भिजवताना अर्धा तास एवढी पाण्यामध्ये भिजू घालायची, त्यामुळे पोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी तयार होते. इथं मी तुम्हाला दाखवते पण एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली पोळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.